पाटीलचा समध्यांना राम राम मंडळी, कशी आहे? तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. हे बघा, सकाळ सकाळी आपला भाऊ कलर द्यायचा होता, तर आपल्या भावानं लाल कलरचा पुरा जांभळाच करून टाकला. हा नंबर एक वाणी. मग काय तुमच्या भावाचे तसेच आंघोळ झालती. तर चला म्हणलं काय मंदिराकडे गेलता तर गर्दा जमला होता, तर काय आपण जाऊन तिथं बघू बघू लागलो तर काय तर हरभरे भाजणे चालू होती. तर हरभऱ्याची सिस्टम हे बघा, हा जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हरभरे आणायचे आणि फुटाणे करून घेऊन जायचे. गावाकडे अशी तर मजा असते. मग काय तर निघालो आपण शेताकडे. भावाला म्हणलं का ट्रॅक्टर, आपल्या लाकडं टाकायचे शेतात जाऊन. मग काय तुमच्या भावानं काढलं की ट्रॅक्टर, निघाला ना भाऊ शेताकडे. आपल्याला तर काय ट्रॅक्टर येत नव्हतं. मग आपला मावस भाऊ आला, तर मावशीचा मुलगा, मग त्यानं काढलं. मग ये बघा आपल्या शेताकडे, करा करकटा मारू लागला आपला भाऊ. मग लागला तुमचा भाऊ लाकडं भरायला, रुमाल बिमाल बांधून. मग काय इथं आणली आणि आकडं गाडी खाली केली. मग तसं ट्रॅक्टर काढलं की निघाला तुमच्या भावानं पुढे. हे दोन लाकडं टाकायचे होते आपल्याला. हे बघा खाली येतो दोन लाकडं. मग काय तसा पाठीवर आलो त्या घरी ट्रॅक्टर लावून. हे बघा छगन पांचाळ पन्नासची नाईन्टी पेतो पुरा गावभर धिंगाणा करतात. आज तर कोणाला खाया शिवाय देऊ लागली. तसं मग का पुढे आलो तर बघतो तर एस टी फेल झालती आपल्या गावात. हे बघा कसा पाऊस पडलाय. आपला ब्लॉग इथं संपला. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा नक्की.